कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी ही उत्तमच असं ठरवून वागणारे काही रील स्टार सोशल मीडियावर आपणही दररोज पाहत असतो. एखादी चुकीची कृती करून त्यावर ट्रोल झाल्यामुळे सुद्धा फॉलोअर्स वाढतात. हे गणित या रील स्टार्सच्या इतकं पचनी पडलेलं असतं की त्यामुळे अनेकदा चुकीच्या मार्गानेच चुकीचे पायंडे पाडत हे रील स्टार वेगवेगळ्या रील पोस्ट करत असतात आणि याचा परिणाम कुठेतरी इतरांच्याही मनावर होतो आणि त्यामुळे ते सुद्धा अशा पद्धतीने रील बनवायला पुढे सरसावतात. विशेषतः तरुणाईमध्ये हा ट्रेंड सध्या अनेकदा पाहायला मिळालाय. असाच एक प्रकार बुलढाण्यामध्ये सुद्धा घडला. कोयता हातात घेऊन गाडी चालवत असताना दोन तरुणांनी रात्रीच्या वेळी बुलढाण्यामध्ये एक रील बनवला होता. हा रील पोलिसांच्या social media सेलच्या नजरेत पडला आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांना अशी काही अद्दल घडवली आहे की या रील स्टार्सना आता चांगलाच धडा मिळालाय. त्यानंतर या रील स्टार्सनी चक्क कान धरून पोलिसांसमोर माफी मागितली आहे. इतकंच नाही तर आम्ही जी चूक केली ती तुम्ही कृपया करू नका असं म्हणत त्यांनी इतरांना सुद्धा सल्ला दिलेला आहे. नेमकं झालं काय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बुलढाणा इथले आरोपी अमित बेंडवाल आणि आदित्य उर्फ शक्ती संजय देशमुख या दोन तरुणांनी सोशल मीडियावरती स्कूटी चालवत असताना हातात कोयता घेऊन एक रील बनवली होती. याला खूप व्ह्यूज आल्यावर ही रील अर्थातच पोलिसांच्या सुद्धा नजरेत आली. त्यानंतर या दोघांच्या विरुद्ध पोलिसांनी आर्म ऍक्ट अन्वये गुन्हा दाखल केला, त्यांना अटक केली आणि इतरांना सुद्धा यातून धडा मिळावा यासाठी पोलिसांनीच आता या रील बनवणाऱ्यांची वेगळी रील केलेली आहे. नेमकी पोलिसांनी याबद्दल काय माहिती दिली तेही आपण पाहूया.
काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता. सदर इंस्टाग्रामवरील पोस्ट ही social media cell Buldhana police दलातर्फे डिटेक्ट करण्यात आली. ती प्राप्त झाल्यानंतर बुलढाणा शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी. त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. बुलढाणा पोलीस दलातर्फे सर्व जनतेला, सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम, फेसबुकवर भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं social media सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे. जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल. त्यामुळे तरुण वर्गाचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तरुण वर्गाने ह्या अशा गोष्टी टाळाव्यात. भाईगिरीचे व्हिडिओ, प्रसिद्ध होण्यासाठीचे व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुकवर टाकू नये.
दो दिन पहले हमने इंस्टाग्राम पे वीडियो बनाए थे कोयता हाथ में लेके घूमते हुए, तो उसमें वो पुलिस को वीडियो मिला, वो वीडियो के द्वारा हम पुलिस वालों ने उठाए, तो उसमें हमारे ऊपर गुन्हा दाखिल हुआ है। तो ऐसा तुम भी करो मत कुछ और उसके बाद में मैं भी करूँगा।
बनवायचे व्हिडिओ, भाईगिरीचे व्हिडिओ बनवणं हे हानिकारक आहे. मी पण बनवणार नाही, तुम्ही पण बनवू नका. याच्यानं परिणाम वाईट होतात, त्याचे परिणाम वाईट होतात हे आता आम्हाला कळालं. पण कळून द्या आता याच्यानंतर व्हिडिओ.